congress आमदार प्रणिती शिंदेंनी मुख्यमंत्र्यांच्या आभाराचे बॅनर्स हटवायला लावले. सोलापूरच्या पेनूर गावामध्ये मराठा आंदोलकांनी आभाराचे बॅनर्स लावले होते. गावभेटी दरम्यान मराठा आंदोलकांनी प्रणिती शिंदेंना रोखलं आणि आंदोलकांनी अडवल्यानंतर प्रणिती शिंदेंनी हे बॅनर्स हटवायला लावले. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊयात. अनिकेत, नेमकं काय घडलं होतं या दरम्यान? प्रणिती शिंदेंनी काय नेमकं म्हटलं?
रिद्धी, आपण जर बघितलं गेलं तर काँग्रेसच्या ज्या आमदार आहेत प्रणिती शिंदे या गावभेट दौऱ्यामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरत आहेत.
हम्म
खरं तर दोन दिवसापूर्वी देखील मंगळवेढ्यामध्ये त्यांना मराठा आंदोलकांनी अडवलं होतं आणि त्याच प्रकारे पेनूर गाव जे मोहोळ तालुक्यामध्ये आहे त्या गावामध्ये देखील आता प्रणिती शिंदेचे जे banner लागण्यात आले होते ते देखील आता मराठा आंदोलक मराठा आरक्षणाच्या ज्या नोंदी आहेत ते प्रांत अधिकारी करत नाहीत हा आरोप सांगून प्रणिती शिंदे यांचे banner जे आहेत ते हटवलेले आहेत आणि स्वतः प्रणिती शिंदे यांनी हे banner स्वतःच्या समोर थांबून जे आहेत ते banner हटवले गेलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
खरं तर मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाले होते, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील झाली. त्यानंतर स्वतः प्रणिती शिंदे यांनी मराठा आंदोलकांशी चर्चा करून प्रांत अधिकारी जे आहेत त्या विभागाचे त्यांच्यासोबत देखील चर्चा करून त्या नोंदी ज्या आहेत त्या लवकरात लवकर मराठा बांधवांना मिळाव्यात अशी देखील मागणी त्यांनी फोनद्वारे प्रांत अधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
हम्म जी निश्चित. हम्म अनिकेत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.